आत्मविश्वास ही काही जन्मजात मिळालेली गोष्ट नाहीये किंवा ही काही खास लोकांसाठी राखून ठेवलेली गोष्ट नाहीये. आत्मविश्वास ही शिकवलेली गोष्ट आहे, घडवलेली गोष्ट आहे आणि आपण ती वाढवू शकतो. सरावाने डेव्हलप करून आपण आपल्यातला आत्मविश्वास वाढवू शकतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टीवरती चर्चा करणार आहोत, या गोष्टीवरती बोलणार आहोत की आपला आत्मविश्वास कमी कसा झाला. इनफॅक्ट ही एक चार व्हिडिओची सिरीज आहे, ज्याच्यामध्ये हा पहिला व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आपण confidence बद्दल बोलणार आहोत की आपला आत्मविश्वास कसा कमी होतो, काय गोष्टी अफेक्ट करतात, कोणत्या गोष्टी अफेक्ट होतात, आपला आत्मविश्वास कसा टप्प्याटप्प्याने कमी होतो, एकदम कमी होतो का टप्प्याटप्प्याने कमी होतो, कुठल्या गोष्टींचा अफेक्ट होतो आणि आपण आपल्या आत्मविश्वासाला कसं डेव्हलप करू शकतो आणि कसं बाउन्स बॅक करू शकतो. मित्रांनो, आत्मविश्वास, confidence खूप इम्पॉर्टंट आहे. जर आपणला स्वतःवरती confidence नसेल तर लोक पण आपल्यावरती confidence ठेवणार नाहीयेत. त्यामुळं आत्मविश्वास असणं खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. self belief, सेल्फ आज खूप लोकांना स्वतःवरती डाऊट आहे, दुसऱ्यांवरती डाऊट नाही घेत ते. त्यांना दुसऱ्यांवरती confidence आहे पण स्वतःवरती confidence नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे क्रिटिसिझम किंवा टीका. पहिली ही टीका आहे ना, लहानपणा ज्यावेळेस आपण लहान असतो त्यावेळेस आपण स्वतःला तर टीका करत नाही, मग पण आपल्यावरती खूप टीका होत जाते. इनफॅक्ट जोपर्यंत आपण वयाच्या अठरा वर्षाचे होतो तोपर्यंत जवळजवळ एक लाख सत्तर हजार वेळा असं सर्वेमध्ये सापडलंय की एक लाख सत्तर हजार वेळा तो अठरा वर्षाचा मुलगा किंवा मुलगी हे ऐकतोय की की तू हे करू शकत नाही, तुला ते जमणार नाही, तुला ग्रामर अवघड जाते, तुला मॅथ जमत नाही, तू तू स्विमिंग करू नको, तू डान्स करू नको, तुला जमणार नाही, तू असं करू नको, झाडावर चढू नको. इतक्या वेळा त्याला निगेटिव्ह प्रोग्रामिंग होतं मित्रांनो. सुरुवातीला हे प्रोग्रामिंग बाहेरून होत असतं, पण हळूहळू हळूहळू जसं जसं आपण मोठं व्हायला लागतो, जसं जसं आपण ॲडल्सन्स म्हणजे साधारण सोळा सतरा अठरा वीस वर्षाच्या ह्या फेजमध्ये आपणच स्वतःला परत प्रोग्रामिंग करायला लागतो आणि आपण त्या गोष्टीवरती विश्वास ठेवायला लागतो की ह्या घरच्यांनी सांगितलं म्हणजे खरं असेल ते, किंवा आजूबाजूचे लोक जे प्रोग्रामिंग करतायत त्या प्रोग्रामिंगचा किंवा ज्या टीका केली जाते, क्रिटिसिझम केलं जातं. आपल्याकडे खूप अनफॉर्च्युनेटली ॲप्रिशिएट आपण जास्त करत नाही लोकांना, पण आपण टीका खूप लवकर करतो लोकांची, निगेटिव्ह खूप लवकर बोलतो की इनफॅक्ट निगेटिव्ह खूप लवकर पण पसरतं. चांगली गोष्ट इतक्या लवकर पसरत नाही, पण निगेटिव्ह खूप फास्ट पसरतं आणि निगेटिव्ह गोष्टी आपण जास्त बोलतो. सुरुवातीला आपल्याला वरती लोकांचा बाहेरून येत असतो इनपुट, पण नंतर नंतर आपणच आपल्या स्वतःशी की नाही होणार, जमणार नाही, मला जमणार नाही, माझ्यात confidence कमी, मला भीती वाटते, मला हे होत नाही, मला पोहायला येत नाही, मला डान्स करता येत नाही, म्हणजे आपण we program आवरसेल्स. तर सुरुवातीला बाहेरून आणि नंतर आपण स्वतः ही क्रिटिसिझम करायला लागतो आणि ही आपलं आत्मविश्वासला टप्प्या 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 टप्प्याने कमी करत जाते. लहानपणी ज्यावेळेस बाळ जन्मतो त्यावेळेस खूप आत्म म्हणजे त्याच्यामध्ये काही एक कोरी पाटी असते मित्रांनो ती, पण हळूहळू हळूहळू त्याच्यावरती क्रिटिसिझम करून तो आत्मविश्वास निघून जातो. पुढची महत्वाची गोष्ट मित्रांनो ती म्हणजे दुसरा पॉइंट, तो म्हणजे की आपला confidence कमी होण्यासाठी एक फेल्युअर पण खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं. आपला म्हणजे confidence का कमी होतो? बऱ्याच वेळा आपल्याला लाईफमध्ये एखाद्या इंटरव्ह्यूला गेलो, फेल झालो, परत इंटरव्ह्यू गेलो, फेल झालो, किंवा एखाद्या एक्झाममध्ये फेल झालो, मुलं महत्वाची एक्झाम असेल त्याच्यात फेल झालो, किंवा कुठे बिझनेसमध्ये फेल झालो, तर आपण त्या फेल्युअरला इतकं पकडून बसतो किंवा बरेच लोक पण आपल्याला क्रिटिसाइज करत असतात आणि आपण ती जी एक घटना आहे त्याला आपण रि म्हणजे ती जी घटना आहे त्यालाच आपण समजतो की मी खरंच अपयशी माणूस आहे, I am a failure person किंवा I am a loser, किंवा लोकांचा पण आपल्याकडे बघण्याचा बऱ्याच वेळा दृष्टिकोन तसा होतो आणि आपण ती गोष्ट खरी मानायला सुरुवात करतो. म्हणजे फेल्युअर सुद्धा बऱ्याच वेळा एक रोल प्ले करतं, आपला confidence कमी होतो. आणि जर आपण म्हणजे खूप मल्टिपल गोष्टींमध्ये जर फेल झालो तर मग त्या त्या गोष्टीचा आपल्यावरती खूप अफेक्ट होतो, आपल्या माइंडवरती अफेक्ट होतो आणि आपण त्या गोष्टी खऱ्या समजायला सुरुवात करतो. म्हणजे आपल्याला वाटतं की खरंच मी अपयशी पर्सन आहे. तर फेल्युअर पण एक मोठा रोल प्ले करतं आपल्या why we feel less confident किंवा डाऊटफुल अबाउट our self. आपण स्वतःवरती डाऊट का घ्यायला सुरुवात करतो? कारण की जसं क्रिटिसिझम आहे तसंच फेल्युअर पण खूप मोठा रोल प्ले करतो. मित्रांनो, कंपॅरिझन, कंपॅरिझन म्हणजे तुलना आपण म्हणतो. तिसरा पॉइंट आहे तो म्हणजे कंपॅरिझन. आज सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपण लोकांचे हायलाइट्स पाहतो, रील्समध्ये पाहतो, त्यांच्या स्टोरीजमध्ये पाहतो की ते कुठे फिरायला गेले, त्यांच्या गाडी कशी घेतली, त्यांचं हे कसं आहे, लाईफस्टाईल कशी आहे, ते किती एन्जॉय करतात, आणि आपण आपल्याशी कम्पेअर करायला सुरुवात करतो आणि आपल्याला शंभर टक्के असं वाटतं की ते they are so happy आणि मी किती मागं पडलोय, ते किती आनंदी आहेत आणि माझ्या लाईफमध्ये तर काहीच हॅपनिंग होत नाहीये. मित्रांनो, ऍक्च्युली आपण त्यांचा तो तो एक छोटासा रील तीस सेकंदाचा किंवा एक मिनिटाचा, that is not their entire life, पण आपल्या माइंडवरती त्या गोष्टीचा खूप खोलवरती अफेक्ट होतो, खूप डीप इम्पॅक्ट होतो त्या गोष्टीचा. आपण बघा आज सारखे रील्स पाहतो किंवा लोकांच्या व्हॉट्सअप स्टोरीज पाहतो आणि ह्या गोष्टीचा आपल्याला खूप इम्पॅक्ट होतो. आपण कम्पेअर करत राहतो आपलं लाईफ लोकांच्या. आज इंस्टाग्रामवरती जातो आपण, लोकांचे लाईफस्टाईल व्हिडिओज बघतो, लोक कुठं फिरायला गेलेत आणि त्यांचं काय काय लाईफमध्ये घडतंय, and that affects a lot, that affects a lot. म्हणजे असं म्हणतात ना, अज्ञानामध्ये सुख आहे, तसं आहे मित्रांनो. आपल्याला जोपर्यंत हे टेक्नॉलॉजी नव्हती तोपर्यंत आपण we were happy people खूप वेळा, पण आज आपल्याकडं सगळं टेक्नॉलॉजी असून पण बरेचसे लोक हॅपी नाही. त्याचं one of the reason is this, कारण की आपल्याकडं अति नॉलेज आणि अति आपल्या ब्रेनला माहिती मिळायला लागली. ते सुद्धा एक वन ऑफ the reasons आहे की कम्पेअर, त्याच्यामुळे आपण कम्पेअर करतोय लोकांशी, आपली खूप तुलना करतोय खूप लोकांशी.
आपल्याला जे देवाने दिलंय त्याची आपली जी स्ट्रेंथ आहे, आपण आपली वीकनेस आणि समोरच्याची स्ट्रेंथ याला कम्पेअर करतो. आपल्याकडे खूप खूप स्ट्रेंथच्या गोष्टी आहेत, पण आपण त्या गोष्टींना कम्पेअर नाही करत. कम तुलना केल्यामुळं आपल्याला असं वाटतं की मी खूप माग आहे आणि लोक खूप पुढे निघून गेले तिथं. तर that is one of the reason की आपला confidence का कमी होतो. मित्रांनो, पाचवी गो चौथी गोष्ट म्हणजे एक आपल्या मनामध्ये एक फिलिंग तयार होती की मी कुठेतरी कमी आहे, मी कुठेतरी कमी आहे लोकांच्या क्रिटिसिझममुळं किंवा आपण स्वतःच्या डाऊट घेण्यामुळं किंवा फेल्युअरमुळं, अपयशामुळं आपल्याला असं वाटायला सुरुवात करतो. आपण कम्पेअर करतो लोकांशी आणि आपल्याला असं एक फिलिंग व्हायला सुरुवात होते की मी I I am lacking somewhere, मी कुठेतरी कमी आहे. आणि ही गोष्ट डीप आपल्या मनावरती अफेक्ट करते आणि that is that is also one of the reasons की का आपला confidence कमी होतो. आपला जो confidence कमी होतो ना, या फिलिंगमुळे पण होतो की मी कुठेतरी कमी पडतोय, कमी आहे, माझ्यात काहीतरी लॅकिंग आहे, का मला या बिझनेसमध्ये सक्सेस मिळत नाही किंवा का मला या गोष्टीमध्ये सक्सेस मिळत नाही किंवा का फेल्युअर होते सारखं सारखं किंवा मी का ह्या परीक्षेमध्ये नापास होतोय. आणि आपलं निगेटिव्ह सेल्फ टॉक पण खूप अफेक्ट करतो मित्रांनो. आणि ह्या पॅटर्न जसा डीप होत जातो ना, तसं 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 तो आपल्याला फिअरफुल बनवतो, भीती आपल्यामध्ये जागृत करतो आणि आत्मविश्वास आपल्यामध्ये कमी होतो. इनफॅक्ट जसं जसं आपला आत्मविश्वास, फिअर वाढत जाते, आपला आत्मविश्वास कमी होत जातो आणि जसं जसं आपला आत्मविश्वास वाढेल, आपली फिअर कमी होत जाते. हे एकमेकांना बरोबर अपोजिट काम करतात. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं, आपली फिअर फॅक्टर कमी करायची आणि आत्मविश्वास वाढवायचा आहे. तर आपण या या सिरीजमध्ये आपला confidence ची जी सिरीज आहे चार व्हिडिओची, ह्याच्यामध्ये आपण हे चारही सगळे टॉपिक्स कव्हर करणार आहे. इनफॅक्ट तुम्हाला overthinking जर तुम्ही खूप करत असाल किंवा स्ट्रेस रिलेटेड किंवा एन्झायटी तुम्ही फेस करत असाल किंवा तुम्ही सेल्फ डाऊट घेत असाल, confidence तुम्हाला खूप लॅकिंग वाटत असेल, तर माझं जे एक वेबिनार आहे, म्हणजे त्या वेबिनारमध्ये आपले जे पॅटर्न्स आहेत त्याच्यावरती मी काम करतो किंवा तुम्हाला त्याच्यावरती एक्सप्लेन करतो की रिवायर करणं का महत्वाचं आहे. आपल्याला आपल्या पॅटर्न्सला बदलणं खूप इम्पॉर्टंट आहे. Rewire your mind and transform your life वेबिनारचं नाव आहे मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तुम्ही जरूर त्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे सगळे वेबिनारचे तुम्हाला अपडेट्स मिळतील. आणि पाचवा आणि महत्वाचा पॉईंट म्हणजे आपण स्वतःला दोष द्यायला सुरुवात करतो. निगेटिव्ह आपण स्वतःबद्दल बोलतो. जितकं जास्त निगेटिव्ह बोलू आपण सगळं, ज्यावेळेस आपल्या आपण बघा आपल्या सबकॉन्शियस माइंडला तुम्ही पॉझिटिव्ह बोलताय का निगेटिव्ह बोलताय तो त्याचा विचार करत तो काय म्हणतो, your wish is my command. तुम्ही जे बोलाल ते तुमच्या लाईफमध्ये मी आणून देईन. तुम्ही जर म्हणाल I am a confident person, तर तुमच्या हातून त्या गोष्टी तशा व्हायला सुरुवात होईल. तुमच्यातून, तुमच्या बॉडीमधून तसे वाईब्स निघतील, एनर्जी निघल. पण जर तुम्ही म्हणाल की मला भीती वाटते किंवा मला डाऊट वाटतोय किंवा मला जमेल का नाही खूप, तर तशाच गोष्टी आपल्या लाईफमधून तीच एनर्जी आपण समोर पाठवतोय. तर आपण स्वतःला दोष द्यायला सुरुवात करतो आणि त्याचा अफेक्ट आपल्या confidence लेवलवरती होतो मित्रांनो. तर हे जे पाच पॉईंट मी तुमच्याशी शेअर केले, हे आपल्या confidence ला हळूहळू हळूहळू कमी करतात आणि आणि फिअर जशी जशी वाढते आपला confidence कमी होत चाललेला आहे. फिअर वाढत चालली, confidence कमी होत चालला मित्रांनो. तर या सिरीजला पूर्ण पहा, चारही व्हिडिओजला. आणि we train wetrainthemind याच्यामध्ये आम्ही ह्याच कॉन्सेप्टवरती काम करतो, overthinking आणि कॉन्फिडंट. माझं जे मिशन आहे, एक लाख लोकांना एक कॉन्फिडंट पर्सन overthinking मधून बाहेर काढायचं मित्रांनो, त्या मिशनवरती मी काम करतोय. तुम्ही वेबिनारमध्ये अजून जास्त माहिती घेऊ शकता. आणि गॉड ज्यावेळेस आपल्याला बनवलं त्यावेळेस आपल्याला एक पूर्ण पर्सन बनवलेलं आहे. असं म्हणतात ना, if God is with who can be against us, if God is is with me who can be against me. आपल्या बरोबर देव आहे. देवाने आपल्याला एक युनिक पर्सन बनवलेलं आहे, खूप पॉवरफुल पर्सन बनवलेलं आहे. पण आपण step by step by step हे विसरत चाललेलं आहे. तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये गॉड is within us, देवच आपल्या आतमध्ये आहे. तर आपण खूप पॉवरफुल आहोत, पण आपण ते विसरून चाललेलो आहे. मित्रांनो, ह्या चार व्हिडिओजच्या सिरीजमध्ये तुम्हाला डेफिनेटली खूप कॉन्फिडंट फील होईल. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की बाबा आत्मविश्वास ही काही जन्मजात नाही, आपण हे त्याला डेव्हलप करू शकतो किंवा काही पर्टिक्युलर लोकांसाठीच नाही आहे confidence हा, आपण स्वतःमध्ये पण तो डेव्हलप करू शकतो. ही लर्निंगची गोष्ट आहे, शिकण्याची गोष्ट आहे मित्रांनो, आणि डेव्हलप करण्याची गोष्ट आहे. तर डेफिनेटली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, कारण की आपण जे बोलतो, आपण जे लिहितो गोष्टी, त्या गोष्टी हळूहळू त्या गोष्टी खऱ्या व्हायला सुरुवात होतात. कॉमेंट्समध्ये लिहा, I am a confident person, I am a confident person, I am a confident person. तुम्ही जेवढं जास्तीत जास्त कॉमेंटमध्ये लिहाल, म्हणजे मल्टिपल कॉमेंट्स करायला लागलं तर की दहा कॉमेंट्समध्ये लिहा की I am a confident person, परत एंटर करा, परत दुसरी कॉमेंट करा I am a confident person. मित्रांनो, जेवढं आपण आपल्या माइंडवरती प्रोग्राम करू, जसं निगेटिव्ह प्रोग्रामिंग झालेलं आहे, त्याचा एक पॅटर्न तयार झालाय, आपल्याला त्याला रिवायर करावं लागेल, त्याला अनवाइंड करावं लागेल पहिलं आणि परत नवीन पॅटर्न तयार करावा लागेल, जो की confidence आहे मित्रांनो. ते चार व्हिडिओ तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असतील. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला.
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुमच्या एखाद्या फ्रेंडला जर असा confidence, त्याला जर डाऊट वाटत असेल स्वतःबद्दल, तर त्याच्याशी हा व्हिडिओ पण जरूर शेअर करा. तुमच्या एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, लोकांपर्यंत जाऊ द्या मित्रांनो. त्याच्याने आपल्या बांधवांना, आपल्या फ्रेंड सर्कलला, सगळ्यांना मदत होईल. Thank you so much. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.